राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कार्यरत आणि सेवानिवृत्त शिक्षक कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत आमदार सुधाकर अडबाले यांनी शासनाचे लक्ष वेधले. हिवाळी अधिवेशनात विधान परिषदेत पुरवणी मागण्यांवर बोलताना त्यांनी सातव्या वेतन आयोगाचे हप्ते, D C P S, N P S खाते नसलेल्या शिक्षकांचे सहाव्या वेतन आयोगाचे हप्ते, शिक्षकांना सेवानिवृत्तीनंतरचे प्रलंबित लाभ, वैद्यकीय देयके, आर टी ई प्रतिपूर्ती शुल्क आणि इतर प्रलंबित विषय शासनाच्या निदर्शनास आणून दिलेत.
हिवाळी अधिवेशनादरम्यान पुरवणी मागण्यासंदर्भामध्ये मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल. राज्यामध्ये सातवा वेतन आयोग लागू झाला. सातवा वेतन आयोगाच्या थकबाकी थकबाकीचे पाच हप्त्यामध्ये देण्याचं मान्य केलं.
ते जयंतराव आता आता संसद करता करता आता प्रसाद पण असं वागायला लागलाय.
त्यापैकी तिसरा आणि चौथा हप्ता देण्याच्या संदर्भामध्ये नऊ मे दोन हजार बावीस चो चोवीस जून दोन हजार तेवीसला शासनानं शासन निर्णय निर्गमित केला.
तू असं करू शकत नाही प्रवीण, हे असं बरं नाही बरं का. खाली बसा. नाही नाही, काही नाही करता का. दादांना भेटा, दालनात जाऊ.
परंतु खाजगी अनुदानित शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना हे हप्ते दिले नाही. जेव्हा की राज्यातील इतर कर्मचाऱ्यांना नऊ मे दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार आणि चोवीस जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार दिले, परंतु या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळा आणि नगर परिषदेतील शाळांमधील हप्ते देण्याच्या संदर्भामध्ये या बजेट अधिवेशनामध्ये तरतूद केलेली आहे.
जयंत पाटलांना विचारा, तुम्ही बोलताय का? बोल बोलाल ताई नाव घेते.
पण मागील दोन हप्ते विलंबानं या देण्याच्या संदर्भात तरतूद केलेली आहे. त्याबद्दल अर्थमंत्री आदरणीय अजितदादांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. उशिरा का होईना पण ते देण्याचं त्यांनी आम्हाला मान्य केलेलं आहे. परंतु सहाव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या हप्त्याच्या संदर्भामध्ये ज्या कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी लागले, परंतु ज्यांनी डी सी पी एस किंवा एन पी एसचं खातं काढलं नसेल, अशा कर्मचाऱ्यांना अजूनही सहाव्या वेतन आयोगाच्या तिसऱ्या आणि चौथा हप्ता देण्या पाचवा हप्ता देण्याच्या संदर्भात कुठलीही कारवाई झालेली नाही. मागच्या अधि पावसाळी अधिवेशनादरम्यान या ठिकाणी आश्वासन दिलं दिलं गेलं होतं की असे कर्मचारी किती आहे हे आम्ही फाइंड आउट करू आणि त्यांना देण्याच्या संदर्भातली कारवाई करू.
किती किती सदस्य बोलले सांगा.
परंतु या बजेट पुरवणी मागण्यामध्ये या सहाव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या हप्त्याच्या संदर्भामध्ये कुठलीही पुरवणी मागणी मंजूर करण्यात आलेली नाही.
नाही, प्रसादला सोडून आता किती झाले?
ती सुद्धा याचा गांभीर्याने विचार करून या थकबाकीचे हप्ते देण्याच्या संदर्भामध्ये कारवाई करावी.
नाही, जयंत पाटील ते सोडून किती झाले सदस्य?
सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक लाभाच्या संदर्भामध्ये कोरोना कालखंडानंतर यांचे सेवाविषयक लाभ मिळण्याच्या संदर्भामध्ये विलंब होत होता आणि कर्मचारी आमचे दोन दोन वर्षे रि-, होऊन रिटायर्ड झाले तरी अशा कर्मचाऱ्यांना अंशराशीकरण, उपदान, गटविमा, भविष्य निर्वाह निधीची रक्कम वेळेमध्ये मिळत नाही.
संख्या संख्या मला सांगा किती बोलले.